फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
दुःखावर करून मात, डॉक्टर शीतल मग्न प्रचारात. स्वर्गीय अनिल भाऊंच्या कार्यकर्तृत्वाचा वारसा चालत राहावा हे उद्दिष्ट ठेवून काम. असे म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, आणि हे वाक्य तंतोतंत खरे आहे असा अनुभव ज्यांना आई नाही किंवा ज्यांची आई गेली आहे अशा प्रत्येकाला येतो. प्रत्येकाला एक दिवस जायचेच असते, कोणीही अमर नाही. परंतु आईचे निधन झाल्यावर अपत्यांना जे दुःख होतं ते अपरंपार असते आणि अवघ्या एक महिन्यापूर्वी आपल्या जन्मदात्या आईचे निधन झाल्यानंतर ते दुःख झेलत पाठीशी टाकत आपल्या कार्यामध्ये व्यस्त होणे वाटते तितके सोपे नाही. परंतु शिवसेनेचे नेते अमोल बाबर यांच्या सुविज्ञ पत्नी आणि कार्यसम्राट आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या सुनबाई डॉक्टर सौ शीतल बाबर यांनी दुहेरी दुःखाला बाजूला सरकवत कर्मश्रेष्ठ या उक्तीने प्रेरित होऊन प्रचार कार्यात स्वतःला झोकून दिले आहे. टेंभू योजनेचे जनक म्हणून जनसामान्यांच्या हृदयात आढळ स्थान निर्माण करणारे आपले सासरे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे निधन होऊन काही महिने झाले असताना एक महिन्यापूर्वी आई शकुंतला जाधव यांचेही निधन झाले. हे दुःख बाजूला सरकवत काम कामाचा धणी असे मानत डॉक्टर शीतल बाबर यांनी आपल्या कार्यात रममाण होण्याचा निर्णय घेतला. विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरून आपले धीर सुहास बाबर यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला. डॉक्टर शीतल बाबर यांनी मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन प्रचार करण्याचा धडाका लावला. विटे शहरात व अन्य काही गावात घराघरांमध्ये पोहोचून घरातील महिलांना भेटून त्यांचे मत महायुतीच्या उमेदवाराला धनुष्यबाण या चिन्हासमोरचे बटन दाबून मिळेल अशा पद्धतीचे आवाहन त्या करत आहेत. समर्पण फाउंडेशनच्या माध्यमातून खानापूर, आटपाडी तालुका व विसापूर सलकर आणि परिसरात भरपूर सामाजिक कार्य त्यांनी केले आहे. जनहिताचे अनेक उपक्रम राबवून सामाजिक भान जपले आहे. महिलांसाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. समाजात व खास करून महिलांच्या मध्ये मोठा संपर्क ठेवत महिला कार्यकर्त्यांचे जाळे त्यांनी विणले आहे आणि याच ताकदीवर त्या प्रचारात स्वतःचा ठसा उमटवत आहेत. वेळ देऊन मेहनत घेऊन घराघरात पोहोचण्याची मानसिकता असल्याने जनसामान्यांच्यात मिसळून त्यांना आपलंसं करून घेण्यात त्यांना यश मिळत आहे. लहानांपासून थोरापर्यंत सर्व स्तरातील महिलांच्या मनात आपुलकी निर्माण करणे हे कौशल्य त्यांना आत्मसात होत आहे आणि त्यामुळेच डॉक्टर सौ शीतल अमोल बाबर यांच्या प्रचाराची पद्धत ही आगळीवेगळी व प्रभावशाली ठरत आहे. या प्रचार कार्यासह सामाजिक कामामध्ये नेहमीच पती अमोल बाबर, सर्व कुटुंबीय व खास करून जाऊबाई सौ सोनिया बाबर यांची समर्थ साथ मिळत आहे. डॉक्टर शीतल बाबर म्हणाल्या, माझ्यावर आई बाबा स्वर्गीय शकुंतला व पोपटराव जाधव यांचे व आमदार अनिल भाऊंचे संस्कार आहेत. येणाऱ्या परिस्थितीला खंबीरतेने सामोरे जाण्याची शिकवण आदरणीय भाऊंच्याकडून मिळाली आहे. त्यांच्या प्रेरणेमुळेच मी दुःख बाजूला ठेवून आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी व मतदारसंघासाठी जे गरजेचे आहे ते काम करण्याचा प्रयत्न करीत आहे. दमदार आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या कार्याचा, विचारांचा वारसा सुहास भैया बाबर व अमोलदादा बाबर यांनी पुढे चालवावा आणि त्यासाठी आपले योगदान राहावे ही माझी भूमिका आहे. आणि म्हणूनच यापुढेही सामाजिक, राजकीय क्षेत्रात व महिला सबलीकरणासाठी मी सदैव कार्यरत राहीन, असेही त्या म्हणाल्या.